चला, नमस्कार सगळ्यांना, भावांनो बहिणींनो नमस्कार. कामाला जायची गडबड आहे. पुरी गेल्या साळत. आता काय भावांनो बहिणींनो, तुमच्या पूनम ताईचं जरा थोडी तब्येत बिघडली. मग आता दाजीलाच करावं लागणार ना राव. आता मला व्हिडिओ नव्हता बनवायचा बरं का, पण चला म्हणलं कसं आहे, काल सुट्टी होती, काल व्हिडिओ बी नाही बनवला. आणि म्हणलं एक तर दाजीला कामातून जमत नाही व्हिडिओ बनवायला, निदान म्हणलं आज तरी व्हिडिओ बनवू. चालेल काय, दोन चार भाकरी केल्यात. आता डब्याला काय बांधून नेणार आपण. आणि बायको काय एक दीड भाकर खाईन, एखादीच भाकर खाईन, त्याच्यावर काय जादा खायची बी नाही. आता बऱ्याच दिवस झाला कसं आहे, गव्हाचं पीठ संपलंय. आता बाजरीवर दणका चाललाय सध्याच्याला. इकडे बटाट्याचं कालवण टाकले. भाकर का फिराना बाबा, खाली पीठ टाकले तरी फिराना, चिकटाय लागली. आता कामाचा टायमिंग झालाय बरं का आपल्याला निघायचा. पण म्हणलं आता कामावर जायचं म्हणलं तिथं पोटा पाण्याला नको हे खायला. हा, तिथं हॉटेलमध्ये जेवायचं एवढं सोपं नाही. भाकरच भाजली नाही काय मला वाटतं. कालवण शिजलं का? शिजलंय बरं का, थोडं राहिलं आता.
झाली एक भाकर राहिली. कालवण बी शिजलंच म्हणायचं, थोडं राहिलं 5 मिनिटं, 5 नाही 2 मिनिटं अजून शिजलं की होईन कालवण. आता कसं आहे, दाजीकडून काय गडबडमध्ये जर काही वेळेस मूर्ती भाकर. आता किती केलं तरी गडी माणूसच येणार हो. हा, आता जेवढं बाया माणसांना बारीक भाकरी चपात्या जमन तेवढं दाजीला नाही जमणार. हा, गेला केला काय गडबडीचा स्वयंपाक केला हो. काय 2-3 दिवस झाला झाडांना, आता मी इथं नसल्यावर तुमची पण किती बरं का पाणी झाडांना, पण त्यात काय झालं 2-3 दिवस झालं पाणी नव्हतं दिलं. मग सकाळ सकाळ जी पाणी मारत बसलो होता, काय झाड काय थोडं आहे का, एक झाड आहे का, तास त्याच्यातच गेला पाणी मारण्यातच. झालं, एवढीच भाकर राहिली. आता ना काय वेळेस कसं आहे, अडचणी आली पुढं तुमच्या पूनम ताईचं दुखायला लागलं तरच मी स्वयंपाक करतो. तसं तुम्हाला माहिती आहे मी स्वयंपाक करत काय करीत नाही, सगळं बायकोच करते, पोरी करत्यात. पण आता सकाळच्या पारी त्यांची काय गडबड राहते ना शाळेत निघायची, त्यांच्या मागं त्यांची गडबड आहे. डब्यात पीठ वाटायचे. काय नाही बाबा ना पण येडं वाकडं केलं आपलं, काय गडबडीत बटाट्याचं घालून केले ना. शिजलं नाही काय बाबा, शिजलं.
काय अडचण नाही बाबा, म्हणजे दाजीला सगळं स्वयंपाक जमतोय. काय आहे? कोणाला दोन भाकरी करून मागायचे, हं? आहे का नाही? सतने आपल्याला जमतंय स्वयंपाक म्हणून पहिल्यापासून शिकलो म्हणून बरं झालं. आता अडचण येत नाही घरात इथं काय करायचं म्हणलं तर. डबा बांधायचा आहे अजून. झाल्या भाकरी झाल्या, कालवण बी शिजलंयच म्हणायचं. बंद करतो आता. कसं आहे, उन्हाळ्याचा दिवस आता चालू झालेले आहेत ना, गरम कालवण कसं आहे भरून जमत नाही. तसं तुम्हाला कॅमेऱ्यानं दाखवतो समज येड वाकडं केले आपलं नाही म्हणून बटाट्याचं. त्याला काय बाबा बहिण काय मीठ, मिरची आणि शेंगदाणा लसूण टाकलेलं आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही टाकलेलं नाही. गरमागरम आत्ताच गॅस बंद केला आहे मी. की दिसतंय का तुम्हाला? आता जेवण करणार आहे दाजी. बाजरीच्या भाकरी केल्यात. गरम आहे गरम. दाजी काही लय जेवणार नाही आता. बायको तर काय झोपली, घ्या आराम, तब्येत बिघडली तिची. लय नाही खाणार मी, एकच भाकर खाणार आहे. जे आता काही जेवणार नाही मी. चला जेवा या भावानं बहिणो. गरम आहे सगळं गरम. पोळत आहे. जमतं का नाही दाजीराव स्वयंपाक?
काय शिजलंय की? भाजत आहे. भाकर चुकली, चुरली आधी. टेस्ट एकच नंबर झाली बरं का बा. चला, जेवण झालं भाऊ बहिण. डबा बांधतो आपला. कालवण भरून द्या आधी. तरी गरमच आहे बरं का कालवण. तरी 2-3 वाजता एकदा गेल्यानंतर उघडावं लागेल हे. नाही तर काय होतं, उन्हाने आहे ना खराब होते कालवण. कागद पाहिजे होता एखादा.
कागद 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 कागदाचं जरा वांदाच झालं नाही तर फडकं आहे ना त्याला नाही हे होतंय. कागदाने सांडलं ना असं वाकडं तिकडे झालं ना ते फडकच हे होतंय, खराब होतंय लगेच. हे बघ कागद. उन्हाने वाळती भाकर, त्याच्यामुळे कागद झाला, दुसरं काय बा. ओकेच, चला मग बाय बाय सर्वांना, निघालो दाजी कामाला.